नमस्कार मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान वर्धा येथे निघालेल्या विविध एकोणीस जागांबद्दलची माहिती. तर महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियान जिल्हा अभियान व्यवस्थापन कक्ष वर्धा अंतर्गत तालुका वर्धा, देवळी, सेलू, समुद्रपूर या तालुक्यातील I F C प्रभाग स्तरावर संसाधन व्यक्तींची अकरा महिने महिन्याच्या सेवादाता तत्वावर निवड करावयाची असल्याने पात्रताधारक उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. तर अकरा महिन्यासाठी ही भरती प्रक्रिया असणार आहे. तर यामध्ये पहिलं पदाचं नाव आहे आपलं I F C सेवादाता म्हणजेच ब्लॉक अँकर. यासाठी पदसंख्या असणार आहे चार. कोणत्या कोणत्या तालुक्यात आहेत तर वर्धा, देवळी, सेलू, समुद्रपूर. यासाठी एकत्रित मानधन असणार आहे प्रवास देयकासह दरमहा कमाल मानधन असणार आहे वीस हजार प्रति माह, म्हणजे पर मंथ वीस हजार एवढं आपल्याला यामध्ये पेमेंट असणार आहे. यासाठी निवड प्रक्रिया काय असणार आहे तर लेखी परीक्षा चाळीस गुणांची आणि तोंडी परीक्षा दहा गुणांची. तर लेखी आणि तोंडी परीक्षेचे निकष काय असणार तर लेखी परीक्षेची काठिण्य पातळी ही डिप्लोमाची राहणार आहे. लेखी परीक्षेचे विषय आणि गुणांकन कसं असणार आहे तर लेखी परीक्षेमध्ये आपल्याला बुद्धिमत्ता चाचणी यासाठी पाच गुण, गणित या विषयासाठी पाच गुण, कृषी आणि कृषी संलग्न यासाठी टोटल तीस गुण अशी आपली ही चाळीस गुणांची लेखी परीक्षा असणार आहे. सदर परीक्षा ही बहुपर्यायी असणार आहे, म्हणजे एमसीक्यू टाईप ही परीक्षा असणार आहे. तोंडी परीक्षा ही दहा गुणांची असणार आहे. तोंडी परीक्षेमध्ये फक्त संबंधित व्यक्तीचे संवाद कौशल्य म्हणजे त्याला बोलता वगैरे म्हणजे बोलण्याचं वगैरे कौशल्य कसं आहे, कामाचा अनुभव, प्रात्यक्षिक अनुभव यांसारख्या काही बाबींच्या आधारावर गुणांकन हे करण्यात येणार आहे. अर्जासोबत जोडावयाची कागदपत्रे तर आपल्याला काय काय अर्जासोबत जोडायचे तर शैक्षणिक कागदपत्रांच्या छायांकित प्रती म्हणजे आपलं दहावीचं सर्टिफिकेट असू दे, बारावीचं असू दे, जे काय आपल्याला सर्टिफिकेट्स एज्युकेशनशी रिलेटेड असणार ती, त्याचबरोबर आधार कार्ड, रहिवासी दाखला म्हणजेच डोमासाईल आपलं, वाहन चालवण्याचा परवाना म्हणजेच आपलं लायसन. त्याच्यानंतर शैक्षणिक अर्हता, तर या पदासाठी शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे तर किमान कृषी व कृषी संलग्न पदवी जसे की कृषी तंत्रज्ञान, Bachelor of Science in Agriculture, Bachelor of Science in Horticulture, B Tech in Agriculture, Bachelor of Science in Fishery, Bachelor of Science in Forestry, Bachelor of Veterinary Science, Bachelor of Science in Animal Husbandry किंवा बॅचलर ऑफ बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन यांच्यापैकी कोणतीही एक पदवी असणे इथं आवश्यक असणार आहे. अनुभव तर कृषी क्षेत्रातला किमान एक वर्षाचा अनुभव इथं असणं आपल्याला आवश्यक असणार आहे. निवडीचे निकष काय आहेत तर वयोमर्यादा कमाल म्हणजे मॅक्झिमम एज असणार आहे ते इथं आपल्याला त्रेचाळीस वर्ष असणार आहे. कृषी, फलोत्पादन, मत्स्योत्पादन, पशुपालन, मधमाशीपालन क्षेत्रातील शेती आधारित उपक्रम याबाबत माहिती असणं आवश्यक असणार आहे. उत्तम संवाद कौशल्य असणं आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर समुदायाला सुलभ रीतीने समजावून सांगता येणे आवश्यक असणार आहे. शेती व शेती आधारित मूल्यवर्धन साखळी उपक्रम अंमलबजावणीबद्दल माहिती असणं आवश्यक असणार आहे. तांत्रिक ज्ञान म्हणजे संगणकाचं ज्ञान असणं सुद्धा या ठिकाणी आवश्यक असणार आहे आणि दुचाकी वाहन असणे आवश्यक आहे आणि चालवता सुद्धा येणं इथं आवश्यक असणार आहे.
त्याच्यानंतर दुसरं पद आहे आपलं वरिष्ठ समुदाय संसाधन व्यक्ती म्हणजे सिनियर सी आर पी. यासाठी पदसंख्या एकूण असणार आहेत पंधरा. तर कोणत्या कोणत्या तालुक्यामध्ये आहेत ते इथं सुद्धा दिलेलं आहे, ते तुम्ही बघून घ्या. मानधन त्यात प्रवास देयकासह दरमहा कमाल मानधन इथं सात हजार पाचशे रुपये पर मंथ एवढा असणार आहे. यासाठी शैक्षणिक अर्हता आहे फक्त बारावी पास असणे इथे गरजेचं आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियानातील कृषी सखी, पशुसखी, उद्योग सखी, मास्टर कृषी सखी, मत्स्य सखी, पीडीएसपी, वन सखी पदावर किमान तीन वर्ष कामाचा अनुभव असणं आवश्यक आहे. संबंधित तालुक्यातील रहिवासी असणं सुद्धा इथं आवश्यक असणार आहे. त्याच्यानंतर यासाठी वयोमर्यादा काय असणार तर कमाल वयोमर्यादा असणार आहे त्रेचाळीस वर्ष. समुदाय संसाधन व्यक्ती ही कार्यक्षेत्रात उपजीविका सखी, कृषी सखी, पशु सखी, एम सी आर पी कृषी, उद्योग सखी, वन सखी मध्ये कार्य करणारे असावी. उत्तम संवाद कौशल्य असणं इथं आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर समुदायाला सुलभ रीतीने समजावून घेणं आवश्यक असणार आहे. विविध तीन ते पाच कामात गावात जाऊन काम करण्याची तयारी आपल्या इथं असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर निवासी प्रशिक्षणासाठी आपण उपस्थित राहण्याची तयारी असणं गरजेचं आहे. ग्रामसंघ व उत्पादक गटाचे लेखी लिहिण्याचा अनुभव असावा. मार्केटिंग उपक्रम करता काम करण्याची तयारी असावी. या पदासाठी भूमिका आणि जबाबदाऱ्या म्हणजे काय काय काम वगैरे करायला लागणार ते सुद्धा इथं आपल्याला दिलेलं आहे, ते तुम्ही बघून घ्या. तर यामध्ये निवड प्रक्रिया आधीच्या पोस्ट प्रमाणे सेम, लेखी परीक्षा चाळीस गुणांची आणि तोंडी परीक्षा दहा गुणांची. तर लेखी परीक्षेची पातळी यामध्ये बारावीची राहणार आहे. लेखी परीक्षेत कृषी व कृषी संलग्न विषयी पन्नास टक्के प्रश्न हे राहणार आहेत. तोंडी परीक्षा दहा गुणांची असणार आहे. तोंडी परीक्षेमध्ये संबंधित व्यक्तीचे संवाद कौशल्य, कामाचा अनुभव आणि प्रत्यक्ष अनुभव या बाबींच्या आधारावर गुणांकन हे करण्यात येणार आहे. लेखी व तोंडी परीक्षेचे गुण एकत्र करून जास्तीत जास्त जो गुण प्राप्त करेल व्यक्ती त्या व्यक्तीची निवड ही करण्यात येणार आहे. सदर दोन्ही पदांकरता परिपूर्ण भरलेले अर्ज शैक्षणिक कागदपत्रांच्या छायांकित प्रतीसह अंतिम दिनांक म्हणजे पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत व्यक्तिशः किंवा टपालाद्वारे विहित मुदतीत जिल्हा अभियान महासंचालक M S R L Wardha कार्यालय, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, जुनी जिल्हा परिषद इमारत, नेताजी चौक, जिल्हा सामान्य रुग्णालयाजवळ सेवाग्राम रोड, वर्धा या कार्यालयात कार्यालयीन वेळेत पोहोचतील अशा पद्धतीने आपल्याला पाठवायचे आहे. विहित मुदतीनंतर जे अर्ज प्राप्त होणार आहेत ते अर्ज स्वीकारले जाणार नाहीत, याची उमेदवारांनी नोंद घ्यायची. तर पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्याला हे अर्ज करायचे आहेत. तर हे अर्ज आपल्याला बाय हँड किंवा आपण स्पीड पोस्टने सुद्धा पाठवू शकतो. याचा जो ऍप्लिकेशन फॉर्म आहे तो सुद्धा आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेला आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून तो बघू शकता किंवा तिथून तो डाउनलोड करून तुम्ही प्रिंटआउट काढून तो भरायचा आहे. त्याचबरोबर आपल्या आवश्यक जी काही शैक्षणिक कागदपत्र असणार आहेत त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते सगळ्यांच्या आपण झेरॉक्स कॉपी त्या अर्जासोबत जोडून तो अर्ज बाय हँड किंवा स्पीड पोस्टने आपल्याला संबंधित अर्जावर पाठवायचा आहे. तर ही होती याबद्दलची संपूर्ण माहिती. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.